बातमी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनुळे शेतकरी कर्जमाफी बाबत महत्वाचं वक्तव्य केले सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल सरकारने सांगितलं आहे ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे कर्जम फार्म हाऊस वाले मोठे मोठे लोक लेआउट लेआउटचे लोक मध्ये फिरणारे लोक त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही पण कौंडन्यपूरच्या त्या गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही याचाही निर्णय आपण करतो आहे आजच्या दिवशी मान्य रविराज देशमुखजी आणि संपूर्ण भक्तांनी आईला उभारणी म्हणून दिली आहे म्हणून जरा आवाज जो आहे तो जुळात असला पाहिजे थकले वाटतं तुम्ही सर्व पायी चालू नाही तुमच्या चेहऱ्यावर थकवा जाणवतो आहे रुक्मिणी माता की छत्रपती शिवाजी महाराज की जय श्री राम हर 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 आज श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान श्री क्षेत्र कोंडणपूर विदर्भाची पंढरी ज्यांचा नामोल्लोक इतिहासामध्ये आहे पाच हजार वर्षापूर्वीच्या इतिहासामध्ये कौंड्यपूर हे अधोरेखित झालेलं आहे आपल्या भारताच्या इतिहासामध्ये कौंड्यपूरचा आणि भगवान श्रीकृष्णाचा रुक्मिणी मातेचा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्या सर्वांसमोर आहे आणि या इतिहासाला आपल्या अनेक पुढच्या पिढ्या हजारो पिढ्या पुढच्या काळामध्ये या इतिहासाला विसरू शकत नाही असा इतिहास आज या ठिकाणी लिहिला गेला आहे आणि मग माननीय रविराजजी देशमुख मंदिराचे सर्व ट्रस्टी आणि या ठिकाणी बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज मला हे सौभाग्य मिळवून दिलं की आई वर्धा नदीची पूजा करणे आई रुक्मिणी मातेचं पूजन करणे आणि मला इथून जे पुण्य मिळल ते पुण्य समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करण्याकरता शक्ती मिळेल या भावनेने माननीय रविराजजी देशमुख यांनी हा खा कार्यक्रम आयोजित केला या कार्यक्रमाला आदरणीय राजेश्वरचार्य महाराज जगद्गुरुजी आपले तिवसा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेश वानखेडेजी आपले लोकप्रिय या ठिकाणी आमदार प्रताप अडसळजी आमदार सुमित वानखेडेजी आमदार दादाराव केचेजी आमदार प्रवीण तायडेजी माननीय माजी पालकमंत्री प्रवीण पोटेजी मान्य किरण जी रमेश जी, विवेक विवेकजी गुलाने शेखरजी भोयर आरतीताई वानकडे छायाताई दंडाडे आमच्या सरपंच प्रेमदास राठोडजी विठ्ठल रक्मिणी देवस्थानचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आपले आमच्या वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या देशमुख वहिनी आणि सर्वच उपस्थित पदाधिकारी मी व्यासपीठाची आणि समोरच्याची क्षमा मागतो की अनेक मान्यवर या ठिकाणी सकाळपासून बसलेले आहेत वर सुद्धा अनेक मान्यवर या ठिकाणी सकाळपासून या कार्यक्रमामध्ये बसलेले आहेत आणि आमच्या लाडक्या बहिणींनी आमच्या लाडक्या बहिणींनी ज्या पद्धतीने दिंड्या काढल्या ज्या पद्धतीने आज आपल्या मुख्य रस्त्यापासून ज्या पद्धतीची सजावट केली आपला विना घेऊन आपल्या टाळ घेऊन आपला गजर घेऊन संपूर्ण कौंड्यपूरला आज गजर केला त्याबद्दल मी आमच्या लाडक्या बहिणींचे मनापासून आभार मानतो सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आमच्या लाडके भाऊ जेवढे भक्त या ठिकाणी आले आहेत त्या सर्वांचे आभार मानतो तर या ठिकाणी व्यासपीठावर आपले सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्यांनाही या ठिकाणी त्यांचंही आपले काही पदाधिकाऱ्यांचे नाव सुटले असतील तर क्षमा करा थोडा वेळ झाला आहे मी सर्वप्रथम आपली क्षमा मागतो मी वेळेवरच त्या ठिकाणी कौंडन्यपूरला साडे अकराची वेळ दिली होती पण मला मुंबईहून येताना उशीर झाला रात्री येणार होतो पण उशीर झाला त्याबद्दल क्षमा मागतो खरंतर या ठिकाणी कौंड्यापूरची महिमा गाथा इतिहास माननीय रविराज देशमुखजी आणि मला जे प्रेझेंटेशन केलं आर्किटेक्टनी त्यांनी माझ्यासमोर मांडली आहे मी विदर्भाचा आहे नागपूरचा आहे कोराडीचा आहे आपल्याच गावातला आहे त्यामुळे कौंड्यापूरचा इतिहास हा सर्व भारताच्या प्रत्येक व्यक्तीला महाराष्ट्रातल्या व्यक्तीला आणि अमरावती आणि विदर्भातल्या व्यक्तीला माहिती आहे आणि कौंडण्यपूरमध्ये आई रुक्मिणीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या जीवनामध्ये जी ऊर्जा तयार होतं आपल्या जीवनामध्ये जी जेवण जी जगण्याची शक्ती तयार होतं ती सर्व सर्व पर्याय सर्वांना त्या ठिकाणी याची अनुभूती आलेली आहे खरंतर या ठिकाणी आपल्याला कौंडण्यपूरच्या या पावन स्थळावर आपण सर्वांनी नतमस्त होताना एकच मागणी केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये आपला भारत देश जो विकसित भारत म्हणून आपण बघतो आहे भगवान श्रीकृष्णाने पाच हजार वर्षापूर्वी साडेपाच हजार पूर्वी साडेपाच हजार वर्षापूर्वी या ठिकाणी कंसाचा वध करून ज्या दुर्जन शक्ती आहे त्या दुर्जल शक्तीचा नाश केला आणि खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा धर्मावर त्या ठिकाणी आपत्ती आली तेव्हा तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी या भा या विश्वावर त्यांनी आपलं पदार्पण करून या दुर्जन शक्तीचा नाश करण्याकरता आणि सज्जन शक्तीला समोर नेण्याकरता आपलं दर्शन नेहमीच दिलेलं आहे आपला इतिहास आपल्याला माहिती आहे आपण बघितलं असाल जेव्हा महाभारत आपल्याकडे लागायचं महाभारत आपल्या तेव्हा नवीन टीव्ही व्ही आल्या होत्या आपल्या घरी महाभारत लागायचं तेव्हा भगवान श्री कृष्णाचा आई रुक्मिणीचा इतिहास जेव्हा आपल्याला त्या टी व्ही दिसायचा संपूर्ण गाव त्या गाव गल्ल्या त्या इतकं सुंदर महाभारतामध्ये चित्रण कौंडण्यपूरचं झालं आहे कौंडन्यपूरचं जे त्या याच्यामध्ये दाखवलेला एपिसोड मध्ये पूर्ण कथा एक एपिसोड मध्ये कौंडन्यपूरची दाखवलेली आहे आणि आपल्या या कौंडन्यपूरच्या इतिहासामध्ये आता पुढं आपल्याला आपली पुढची भावी पिढी पुढं नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे या ठिकाणी मला माहिती आहे की दरवर्षी आपली पालखी जात लाखो भाविक या ठिकाणी या ठिकाणी ज्या पद्धतीनं वर्धा नदीचं पवित्र कौंड्यपूरच्या पायाला लागलेलं आहे आणि ज्या पद्धतीचं बॅकवॉटर या वर्धा नदीमध्ये राहतं आणि ज्या पद्धतीचं सौंदर्यीकरण या ठिकाणी सुंदर निसर्ग कौंडण्यपूरला मिळाला आहे यातनं आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचं या ठिकाणी आपल्याला सर्वांना भक्ती या ठिकाणी मिळत आहे आणि म्हणून आपल्या वर्धा नदीच्या या पायथ्यावर असलेलं कौंडण्यपूर आणि हे निसर्गरम्य स्थान आणि ज्या ठिकाणी महाभारतामध्ये ज्या पद्धतीनं अस्थिनापूरचा उल्लेख आहे इंद्रप्रस्थचा उल्लेख आहे कुरुक्षेत्राचा उल्लेख आहे आणि तसंच विदर्भाच्या कौंडण्यपूरचा उल्लेख होत असताना या ठिकाणी अत्यंत प्राचीन या ठिकाणी आपल्या या कोंडणीपूरला खूप मोठी शक्ती या ठिकाणी लाभलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने जी आपली संस्कृती आहे जी आपली परंपरा आहे आपण सर्व या ठिकाणी बसलेले व्यासपीठावरचे आणि खालचे आम्ही सर्व नागरिक आहोत आपण सर्व नागरिक देव देश धर्म संस्कार संस्कृती हे टिकवण्याकरता रोजच आपल्या जीवनातलं काम करत राहतो आपण देव दर्शन धर्म संस्कृतीचं रक्षण झालं पाहिजे या ठिकाणी आपले संस्कार टिकले पाहिजे येणाऱ्या काळाची आपली पिढी आहे त्या पिढीला चांगले संस्कार मिळाले पाहिजे धर्माशिवाय चांगले संस्कार मिळू शकत नाही आणि म्हणून धर्मरक्षणाकरता कार्य मान्य धर्मरक्षणाचं कार्य भगवान श्री कृष्णाने केलं आणि ते कार्य खऱ्या अर्थाने आजही आपल्या सर्वांना स्फूर्ती देणार आहे आणि म्हणून संत ज्ञानेश्वर असतील संत नामदेव असतील संत एकनाथजी असतील संत तुकाराम महाराज आहे या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्या कौंडण्यपूरच्या या त्यांच्या दर्शनातनं या ठिकाणी आपला, आपला इतिहास अधोरेखित केला आहे आणि म्हणून विदर्भाला संताची भूमी म्हणून ओळख मिळाली आहे जशी विदर्भाला म्हणून ओळख मिळाली तशी कौंडण्यपूरला या ठिकाणी पुरातन ऐतिहासिक धार्मिक संस्थान आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ओळखलं जाण्याची सर्वांना या ठिकाणी माहिती आहे मी एवढंच सांगेल की आज ज्या पद्धतीने रविराज देशमुखजी राजेश वानखेडेजी आपण खूप नशिबान आहोत की आपल्या विदर्भाला कौंडणेपूर मिळाला आहे आपल्या नशिबात आहोत आपण कौंडनेपूरच्या या अदृश्य भगवान श्रीकृष्ण भगवान रुक, आई रुक्मिणी मातेच्या पवित्र स्थळावर बसलेलो आहोत आणि कौंडनेपूरच्या या संपूर्ण इतिहासामध्ये आपला त्या ठिकाणी या कौंडनेपूरच्या या विकासाचा जो या ठिकाणी प्रश्न आला आहे तो प्रश्न पुढे नेण्याकरता आता माननीय रविराजीनी आजचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आज चांगला दिवस आहे पंढरपूरच्या वाऱ्या सुरू आहे मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय आपली कौंड्यपूरची वारी सुद्धा या ठिकाणी आपली या ठिकाणी आपल्या पंढरपूरकडे आपली वारी निघालेली आहे आणि आपल्या संपूर्ण भारतामध्ये आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थाने जी पंढरपूरची आषाढीची यात्रा आहे ती यात्रा सर्वांना या ठिकाणी आपलं जीवन अमृतमय करणारी आहे आणि म्हणून या आषाढीच्या पावन पर्वावर आज आषाढीच्या या महिन्यामध्ये आपल्या रविराज देशमुखजी आमच्या वहिनी आमच्या सर्व आई बहिणींनी या ठिकाणी ज्या पद्धतीची दोनशे अकरा मीटरची साडी जशी आई रुक्मिणीला आई वर्धेला आपण त्या ठिकाणी आई वर्धेच्या त्या ठिकाणी समर्पित केली आहे चरणी ठेवलेली आहे ही साडी जी आपण चरणी ठेवलेली आईच्या आई वर्धेच्या आणि आई रुक्मिणीच्या या साडीतन त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जे जे या ठिकाणी साडीचं दर्शन घेतलं ज्यांनी ज्यांनी हा आश्रम बघितला आपलं सर्वांचं जीवन खऱ्या अर्थाने भक्तिपय पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आपण सर्वांना आम्ही चेहरे बघत होतो की आपल्या सर्वांना एक भाव भक्तीचा रूप या ठिकाणी आला होता आणि अत्यंत महत्वाचा सोहळा हा ऐतिहासिक सोहळा हा चांगला सोहळा रविराज देशमुखजी आणि आपल्या टीमनी आमच्या या बहिणींनी या ठिकाणी आयोजित केला मी आपलं सर्वांचा आभार मानतो आमच्या सरकारनी आपलं सरकार देवेंद्र फडणवीस आता हे ठरवलं आहे की नागपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ महामार्ग येतो आहे आपल्या जेवढं शक्तीपीठ आहे तुळजापूर असेल कोल्हापूर असेल पंढरपूर असेल माहुरची देवी असेल पवनार पर्यंत आपण या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग आपल्याला रविरात्री काही करावं लागणार नाही पवनार पासून आपला शक्तीपीठ महामार्ग होतो आहे आणि पवनारला या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गाने जोडण्याचं काम आता सुमित वानखडेशी मी चर्चा केली त्या ठिकाणी कसं कौंडण्य पूरला आपल्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या मार्गाने आपल्याला पवनार पर्यंत तिथून पंढरपूर पर्यंत जोडण्याचं काम शक्तीपीठ महामार्गाने होणार आहे त्या शक्तीपीठ महामार्गाचा या ठिकाणी उल्लेख कौन्य पुरलाही झाला पाहिजे अशी मागणी केलेली आहे निश्चितपणे पूर्ण कॉरिडॉर नाही पण शक्तीपीठ महामार्गाला वेगवेगळ्या रस्त्याने आणून जोडण्याचं कार्य जे आपण या ठिकाणी सांगितलं कारण पवनार वरन वर्ध्यावरनं हा मार्ग निघणारच आहे त्याला जोडण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी करायचं आहे या ठिकाणी मी एवढंच सांगेल की मला आता राजेश वानखेडेनी जेव्हा मंत्रालयात दोन तीनदा मला भेटले राजेश वानखेडे कल्याण करण्याकरता रात्रंदिवस धडपड करणारा एक कार्यकर्ता आता विधानसभेमध्ये आपल्या विधानसभेमध्ये काम करतो आहे आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये काम करत आहे आमचे बाकी आमदार या ठिकाणी जे बसलेले आहेत ते सुद्धा कौंड्यपूरच्या विकासाकरता काही ना काही घेऊन आलेले आहेत या ठिकाणी सुमित वानखेडे जी आले आहेत आमच्या या ठिकाणी प्रताप अडसडची आले आहेत प्रवीण तायडेची आले आहेत खऱ्या अर्थाने आमचे आपले जे आलेलो आहोत हे आई रखमाईच्या दर्शना करता येत असताना काही ना काही संकल्प घेऊन आलो आहोत आणि मी तुम्हाला कधीच मला भाषणाची फार आश्वासन देण्याची सवय नाही पण मी एवढंच सांगेल राजेशजी मी आज तिथे आलो आहे रुक्मिणी मातेनी मला ऊर्जा दिली आहे मला आशीर्वाद दिला आहे मला आजच्या जो आशीर्वाद मिळाला आहे आमचं सरकार देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार कौंडण्यपूरच्या चांगल्या पद्धतीने कौंडण्यपूरच्या ट्रस्टला आणि कौंडण्यपूर गावातील सर्व सरपंच आणि पदाधिकाऱ्यांना सर्व लोकप्रतिनिधींना सर्व भक्तांना विश्वासात घेऊन जे जे भक्त आहेत त्या सर्वांना वारीत जाणारे भक्त असतील या ठिकाणी इथे येणारे भक्त असतील सर्वांना दाखवून आणि गोष्ट खरी आहे विकास ठेकेदारा करता पण तुम्ही बघितलं असाल माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारच्या काळामध्ये कोराडी आई महालक्ष्मीमध्ये तर आता आम्ही आहे आता एकशे एकावन्न कोटी म्हणजे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सर्वात उंच असलेली हनुमंतरायाची एकशे एकावन्न फूटची हनुमानजीची मूर्ती तलावामध्ये उभी होती आहे आणि ती मूर्ती देशातली सर्वात मोठी मूर्ती राहणार आहे ती मूर्ती सुद्धा बघण्याकरता आपल्याला पुढच्या काळामध्ये एक त्या ठिकाणी कुराडीच्या महालक्ष्मीजवळ एक त्या ठिकाणी तुम्हाला दर्शनाचा योग येणार आहे खर तर आपल्याला कोंडरपूरचा एक विकास आराखडा मला आर्किटेक्टने दाखवला आहे मी एकटंच सांगेल की जे जे काही बांधकाम या ठिकाणी झाले आहेत ज्या बांधकामाला न तोडता त्यांना न, न संपवता आपल्याला जे कौडण्यपूरचा इतिहास आपल्या समोर आहे त्या इतिहासामधलं जसं तसं कौंडण्यपूर या ठिकाणी मांडला गेलं पाहिजे तो इतिहास जो आहे महाभारत आपल्या कौंडण्यपूरचा त्या काळात भगवान श्री भगवान श्री कृष्ण भगवान श्री कृष्ण या ठिकाणी आले होते आणि रुक्मिणी मातेचे हरण करून गेले तो काळ त्या काळातलं पुरं दर्शन या ठिकाणी प्रत्येक भक्त्याला झालं पाहिजे तो या ठिकाणी कौंड्यपूरला आल्याबरोबर तो इतिहासाचा दिवस आपल्या सर्वांना आठवला पाहिजे याकरता सर्वांना त्याचं दर्शन झालं पाहिजे याकरता डिजिटल रूपाने आपल्या त्या ठिकाणी काही टक्कर बांधकाम करून जसं कुराडी महालक्ष्मीला आम्ही केलंच आहे पण त्याच्यापेक्षाही या ठिकाणी मी पुन्हा लक्ष टाकेल आणि या महिन्यामध्ये रविराज या महिन्यामध्ये राजेश जे काही तुम्ही आतापर्यंत आराखडे केले आहेत जे काही तुम्ही या ठिकाणी आतापर्यंत योजना तयार केल्या आहेत त्या सर्व योजना एकत्र करून खर खुर आई रुक्मिणीचं दर्शन आणि त्यातून पावन झालेली तुमची सर्वांचं जीवन आपल्याला या ठिकाणी जे या ठिकाणी आपल्याला मिळाला आहे त्याला आपल्याला पुढं न्यायचं आहे भगवान श्रीकृष्णाचा इतिहास भगवान आपल्या आई रुक्मिणीचा इतिहास आपल्या येणाऱ्या पिढ्यांना या ठिकाणी मिळणार आहे आपल्या सरकारने आता जे निर्णय घेतले आहे ते अत्यंत महत्वाचे निर्णय घेतलेला आहे माननीयजी आपल्या देवेंद्र फडणवीस की आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पुढचे पाच वर्ष जे आपण दीड हजार रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना आपण करणार आहोत एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेडे निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही आम्ही शब्द दिलाय आमच्या लाडक्या बहिणीना एकवीसशे रुपये देऊ हा शब्द दिलाय आणि आमच्या आमच्या सरकारने सांगितलेलं आहे ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे फार्म हाऊस वाले मोठे मोठे लोक लेआउटचे लोक मर्सळीत मध्ये फिरणारे लोक त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रात त्या गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही याचाही निर्णय आपण करतो आहे आपलं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार काल निर्णय घेतला आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही विजेचे बिल स्वस्त झाले नाही बिल प्रत्येक महिन्यानी दहा टक्क्यांनी वाढतात विजेचे रेट प्रत्येक दहा टक्के वाढतात प्रत्येक वर्षी पण माननीय देवेंद्रजींनी काल निर्णय घेतलेला आहे आत्ताचा रेट आठ रुपये दहा पैसे आहे पुढच्या पाच वर्षांनी जर ऍव्हरेज केलं तो तो अकरा रुपये वीस पैसे झाला पाहिजे ऍव्हरेज रेट ज्या पद्धतीने वाढ सुरू आहे ज्या पद्धतीची वाढ चालू आहे पण माननीय देवेंद्र फडणवीस जी निर्णय घेतलेला आहे आपलं घरगुती जे वीज बिल आहे म्हणजे वीज बिल आम्ही घेणारच नाही शेतकऱ्याकडे घेणारच नाही पण तुम्ही वचन द्यायला आलो आहे पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा राजेश मानखडे आणि आमची टीम तुमच्या दारात येईल तेव्हा तुमच्या विजेचं बिल जे अकरा रुपये वीस पैसे होणार होत ते फक्त सहा रुपये राहणार आहे सहा रुपये राहणार आहे हा निर्णय त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून गरीब माणसाला वीज स्वस्त मिळाली पाहिजे शेतकऱ्याला वीज मोफत मिळाली पाहिजे आमचं सरकार निर्णय घेत आहे मी निर्णय घेतोय मी सर्वात जास्त पैसा कुणाला देणार आहे या अमरावती जिल्ह्याच्या पांधन व्यवस्थाला देणार आहे या जिल्ह्यात ते संपूर्ण पांधन व्यवस्था चांगले झाले पाहिजे शेतकऱ्याच्या शेतात जाण्याचा रस्ता हा चांगला असला पाहिजे शेतकऱ्याला पुराला मोटरसायकल घेऊन शेतात जाता आलं पाहिजे आणि याकरता आम्ही काम करतोय एकीकडे जलसंधारण करायचं आहे पुढच्या काळामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे जलसंधारणाचे छोटे छोटे बांध आहे ते आम्ही बांध चांगले करतो आहे या ठिकाणी जमिनीतलं पाणी वर आलाच आहे जमिनीत आठशे फूट पाणी खाली चाललं आहे जोपर्यंत जमिनीत पाणी वर येणार नाही शेतकऱ्याचा पुराला रोजगार मिळणार नाही तोपर्यंत पर्यंत तो कौंडण्यपूर आणि आपल्या अमरावतीचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींना आमची आश्वासन आमच्या लाडक्या बहिणींना आणि सर्व भक्तांना आश्वासन आहे की आमचं सरकार जो जो संकल्प केलाय राजा इकवानकडे मत देताना जो जो संकल्प तुम्ही केला होता जो जो आम्ही संकल्प केला देवेंद्र फडणवीस सरकारने सांगितलं तो एक एक शब्द आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि मला आज पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली मी फार नशीबवान आहे की मला अमरावती जिल्ह्याचं नागपूर जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे मागच्या वेळी मी पालकमंत्री होतो पण अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री होऊन आई रक्च आई रुक्मिणी मातेच मला या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र विकास करण्याचा जो मला या ठिकाणी योग आलेला आहे आहे माझ्या माझ्या नशिबात नशिबात आणि आणि म्हणून या ठिकाणी मी आलो आहे मी तुम्हाला वचन देतो की माननीय देवेंद्रजीच्या समोर मी पूर्ण आराखडा या ठिकाणी आर्किटेक्ट आहे कुठे गेला आर्किटेक्ट आर्किटेक्ट कोण होती आर्किटेक्ट ते मुलगी आली होती आर्किटेक्ट तुम्ही आता एक काम करा तुम्ही सर्व तयार केलेला माझ्याकडे देऊन टाका आणि फक्त तुम्ही मला माझ्याकडे एक महिन्याने या मी तुम्हाला आर्किटेक्ट नवरकर ज्यांनी शिवसृष्टी बांधली ज्यांनी कुराडी महालक्ष्मीच काम केलं एकशे एक्कावन्न फूट हनुमानजीची मूर्ती बसताय या सर्वांना तुमची गाठबट करून देतो तुम्ही केलेलं आम्ही केलेलं सर्वांनी विचार केलेलं एक असं संस्थान उभं करू ही जी पंढरपूर विदर्भामध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती पंडोरलपूरचं दर्शन घेतलं पाहिजे याकरता आई रुक्मिणीचं दर्शन घेतलं पाहिजे याकरता मी एक चांगला पाच वर्षाचा विकास आराखडा करू एका वर्षात नाही होणार आणि आपल्याला एकच वचन द्यायचं या कामात कुणी एक पैसा खायचा नाही एक पैशाचा भ्रष्टाचार करायचा नाही एक पैशाचा त्या ठिकाणी कुठलाही धार्मिक कार्य धर्माचं कार्य करण्याकरता आपण या ठिकाणी आपलं सर्व इन्कम फिनकम सोडायचा आहे आपण त्यामध्ये कुठेही नजर टाकायची नाहीये देव देश धर्माच्या कार्या करता देव देश धर्माच्या कार्या करता येणार हजारो पिढी तुमच्यासमोर बसलेल्या लहान लहान पिढींना संस्कार देण्याकरता आपल्याला काम करायचं आहे आणि मी तुम्हाला वचन देतो मी काही नाही काही माझा दावा नाही की मी सारा बदलून जाईल मी सारा बदलून जाईन मला माहिती नाही पण रकुमाई आईने मला इथं आणलंच आहे तर काही ना काही चांगलं करण्याचा मी प्रयत्न करील एवढंच वचन मी आपल्याला देतो सर्वांचे आभार मानतो तुम्ही आज जे दर्शन घेतलं आहे साडीचं आणि साडी आईला त्या ठिकाणी आपण समर्पित केली आहे साडी साडी आईच्या चरणी चढवलेली आहे या साडीच्या दर्शनाने तुम्हाला सर्वांना साडीचं दर्शन कुणी कुणी घेतलं आहे हातवर करा साडीचं दर्शन आईला साडी समर्पित करताना अर्पण करताना कोण कोण होत मी आई रुक्माईला प्रार्थना करतो तुम्हाला सर्वांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे तुमचं जीवन मंगलमय राहू दे तुमच्या जीवनामध्ये कोणतंही अमंगल होऊ नको अशी